राजेंद्र क्लॉथ, लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत showroom. Rajendra fashion, Rajendra cloth store, main road, Sangamner.
संगमनेरमध्ये जाणता राजा मैदानाजवळ मालपाणी इन्व्हेस्टमेंट या दालनाचा शुभारंभ मालपाणी उद्योग समूहाचे चेअरमन राजेश मालपाणी यांच्या हस्ते झाला. आदित्य आणि अनिता मालपाणी हे फायनान्स क्षेत्रातील उच्च विद्याविभूषित दाम्पत्य आहे. ते संगमनेर तालुक्यातील गुंतवणूकदारांना आर्थिक समृद्धी मिळवून देण्यामध्ये यशस्वी होतील असा विश्वास मालपाणी उद्योग समूहाचे चेअरमन राजेश मालपाणी यांनी व्यक्त केला आहे.
आज आमचे मित्र, आमचे बंधू दिलीपजी मालपाणी यांचे चिरंजीव आदित्य आणि त्यांची सून अनिता यांनी एक सुंदर नवीन दालन संगमनेरकरांना उपलब्ध केलं आहे मालपाणी इन्व्हेस्टमेंट्स या नावाने. आदित्य आदित्यच्या नावातच उगवता सूर्य म्हणजे आदित्य. निश्चितपणे आदित्य या कामात अनेकांना आपल्यासोबत घेऊन वर जाणार यात शंका नाही. आदित्यने स्वतः फायनान्समध्ये C F A part one, M B A हे सगळं केलं आहे. अनितानेही मोठं उच्च शिक्षण घेतलं आहे आणि दोघांनी पुण्यात आणि देशाच्या फायनान्शियल कॅपिटल म्हणजे मुंबईत प्रदीर्घ अनुभव घेतला आहे. काही वेळ इन्व्हेस्टमेंट कंपनींबरोबर आणि काही वेळ फॅमिली ऑफिसमध्ये मोठ्या ग्रुपच्या, अशा दोन्ही भूमिका आदित्यने त्या ठिकाणी प्रदीर्घ कालासाठी केलेल्या असल्यामुळे त्याचा अनुभव हा सगळा समृद्ध अनुभव संगमनेरकरांना पुढे नेण्यासाठी निश्चित उपयुक्त ठरेल यात शंका नाही. या कार्यक्रमानिमित्त मी आदित्यला, अनिताला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या वाटचालीत अनेक संगमनेरकर या प्रगतीपथावर पुढे जातील. बँक इन्व्हेस्टमेंट म्हटल्यावर बँक एफ डीच्या व्यतिरिक्त अनेक पर्याय आहेत. अनेक संगमनेरकर लँडमध्ये इन्व्हेस्ट करतात, परंतु ती एक लिक्विड इन्व्हेस्टमेंट नसते. परंतु लिक्विड इन्व्हेस्टमेंटचे वेगवेगळे कितीतरी माध्यम उपलब्ध आहेत आणि याचा वेगवेगळ्या माध्यमांचा सर्च करणे, योग्य माध्यम शोधणे यात आदित्यचा हातखंडा आहे, अनुभव आहे आणि त्याची पॅशन आहे त्याला. त्यामुळे या सगळ्या पॅशनमधनं तो जे काही ॲडव्हाईस करेल ते निश्चित लोकांना फायद्याचं ठरेल यात शंका नाही.
संगमनेर तालुक्यातील अनेक व्यापारी, उद्योजक, नोकरदार वर्ग यांना आपल्या पैशांची गुंतवणूक सुरक्षित आणि योग्य ठिकाणी कशी करायची याचं परिपूर्ण मार्गदर्शन आदित्य आणि अनिता मालपाणी यांच्या या दालनाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. पुणे, मुंबई या ठिकाणी नामांकित कंपनीमध्ये प्रदीर्घकाळ अनुभव घेऊन सी एफ एचं शिक्षण घेऊन समृद्ध अनुभवाची ही शिदोरी संगमनेरकरांसाठी आर्थिक प्रगती करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. याविषयी मालपाणी इन्व्हेस्टमेंटचे संचालक आदित्य आणि अनिता मालपाणी यांनी गुंतवणूकदारांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय.
मी निवेशक मित्र आदित्य दिलीप मालपाणी, फाउंडर, मालपाणी इन्व्हेस्टमेंट्स. कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी पुण्यावरून एम बी ए फायनान्सची डिग्री घेतली आणि तेथूनच माझी कॅम्पस प्लेसमेंट मुंबई येथील एका वेल नोन म्युच्युअल फंड कंपनीमध्ये as a equity research analyst आणि फंड मॅनेजमेंटमध्ये झाली. तिथे काही काळ अनुभव घेतल्यानंतर मी एका फॅमिली ऑफिसमध्ये फंड मॅनेजमेंटचे काम केले. या दहा वर्षाच्या कॉर्पोरेट एक्सपिरियन्समध्ये मी आठ ते नऊ फंड मॅनेजरसोबत जवळून काम केले आणि त्यामुळेच मला वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजीज, इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफीज याचा जवळून अभ्यास अभ्यास करण्याचीही मला संधी मिळाली. तसेच अनेक लिस्टेड व अनलिस्टेड कंपनीजच्या सी ई ओज आणि सी एफ ओजला भेटण्याचीही मला संधी मिळाली. तसेच त्यांचे बिझनेस मॉडेल समजण्यासाठी मी अनेक मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्सच्या व्हिजिट्सही केल्या. या दहा वर्षाच्या कॉर्पोरेट एक्सपिरियन्समध्ये मी आठ ते नऊ वेगवेगळ्या फंड मॅनेजरसोबत काम केले. त्यामुळे मला वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजीज, इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफीज यांचा जवळून अभ्यास करण्याचाही मला संधी मिळाली. तसेच अनेक लिस्टेड व अनलिस्टेड कंपनीजच्या सी ई ओज आणि सी एफ ओजनाही भेटण्याची मला संधी मिळाली. तसेच त्यांचे बिझनेस मॉडेल समजण्यासाठी मी अनेक प्लांट व्हिजिट्सही केल्या. या सगळ्यामुळे माझ्यामध्ये एक बिझनेस सेन्स आणि एक इन्व्हेस्टिंग सेन्स हा चांगला तयार झाला. याच अनुभवाच्या जोरावर मग मी विचार केला की जर आपला हा अनुभव आपण जर आपल्या लोकांपर्यंत घेऊन येऊ शकलो तर हीच खरी आपल्या लोकांची सेवा असेल आणि त्यातूनच मालपाणी इन्व्हेस्टमेंटचा जन्म झाला. Achievement of your financial goal is our goal हे आमचे ब्रीदवाक्य आहे आणि याच ब्रीदवाक्यानुसार आम्ही आमच्या क्लायंटच्या उद्दिष्टपूर्ततेसाठी सतत काम करत असतो. मालपाणी इन्व्हेस्टमेंट ही एक होलिस्टिक ॲडवायझरी फर्म आहे, जिथे आम्ही आमच्या क्लायंटच्या एक्झिस्टिंग इन्व्हेस्टमेंट, त्यांच्या गरजा, त्यांचे आर्थिक ध्येये यांचा अभ्यास करूनच त्यांना वेगवेगळे सोल्युशन प्रोव्हाइड करतो. त्यामुळे त्यांची आर्थिक वृद्धी तर होते, त्यांची आर्थिक ध्येयही अचीव होतात, पण त्याचबरोबर त्यांना लवकरात लवकर आर्थिक स्वातंत्र्यही लाभते. पैसा आला म्हणजे ट्रस्ट आणि ट्रान्सपरन्सी आली आणि मालपाणी इन्व्हेस्टमेंट या दोन्ही व्हॅल्यूजशी कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करत नाही. आमच्या निवेशक मित्र इनिशिएटिव्हच्या माध्यमातून आम्ही पन्नास हजार लोकांपर्यंत फायनान्शियल लिटरसी पोहोचवण्याचाही प्रयत्न करत आहोत. कारण शाळा आणि कॉलेजेसमध्ये पैसा कसे कमवायचे हे शिकवले जाते, मात्र या पैशाचे नियोजन कसे करायचे, याची प्लॅनिंग कशी करायची हे मात्र क्वचितच शिकवले जाते. त्यामुळे समाजातील ही गॅप भरण्याचा प्रयत्नही आम्ही करत आहोत. मला खात्री आहे की तुमचा मला व माझ्या टीमला निश्चितच सपोर्ट असेल आणि मी पण तुमच्या अपेक्षांना खरे उतरण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिता मालपाणी, मालपाणी इन्व्हेस्टमेंट्सची को फाउंडर. पुणे सिम्बॉयसिस कॉलेज येथून एम बी ए फायनान्सची डिग्री घेतल्यानंतर मी मुंबईतील एका फायनान्शियल ॲडवायझरी फर्मला जॉईन झाले, जिथे मी वेगवेगळ्या फायनान्शियल प्रॉडक्ट्स व त्यांच्या सर्व्हिसेसचा अभ्यास केला व त्याचा अनुभवही घेतला. त्यानंतर मी मुंबईतीलच एका वेल नोन फायनान्शियल प्लॅनिंग फर्मला जॉईन झाले, जिथे मी वेगवेगळ्या क्लायंटच्या फायनान्शियल प्लॅन त्यांच्या गरजा व त्यांच्या ध्येयानुसार बनवले. त्यांची फायनान्शियल जर्नी ही सुखकारक होईल व त्यांना वेळेतच फायनान्शियल फ्रीडम मिळेल.
या सगळ्या अनुभवाचा फायदा मी मालपाणी इन्व्हेस्टमेंटच्या क्लायंटला करून देत आहे. आमच्या निवेशक मित्र च्या इनिशिएटिव्हद्वारा आम्ही पन्नास हजार लोकांपर्यंत फायनान्शियल लिटरसी पोहोचवण्याचाही आमचा प्रयत्न राहील. कारण पैसे कसे कमवतात हे स्कूल व कॉलेजेसमध्ये शिकवतात, पण पैसाचं नियोजन कसं करतात हे क्वचितच शिकवतात. हीच गॅप भरण्याचा आमचा प्रयत्न राहील.
यावेळी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सत्यजित तांबे, डॉक्टर संजय मालपाणी यांनी आदित्य आणि अनिता मालपाणी यांना शुभेच्छा दिल्या.
आज माझे मित्र आदित्य मालपाणी आणि अनिता या दोघांनी संगमनेर येथे मालपाणी इन्व्हेस्टमेंट्स नावाने इन्व्हेस्टमेंटची एक नवीन फर्म या ठिकाणी सुरू केलेली आहे. दोघांनाही मुंबईमध्ये, पुण्यामध्ये काम केल्याचा अनुभव आहे आणि त्यामुळे संगमनेर आणि संगमनेरच्या संपूर्ण परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं लोकांना सेवा मिळेल, एक कन्सल्टन्सी मिळेल, एक त्यांना सल्ला आणि मार्गदर्शन मिळेल. कारण संगमनेरची बाजारपेठ आदित्य फार मोठी आहे, सगळ्यांकडे पैसे आहेत, पण पैसे मॅनेज कसे करायचे हे आता तुम्ही दोघं या ठिकाणी सगळ्यांना सांगतील आणि पैसे वाढवायचे कसे, how to grow मनी, ह्याच्यामध्ये पण हे दोघं चांगलं सगळ्यांना मदत करतील. आपण सर्वांनी त्या त्यांच्या सेवेचा लाभ घ्यावा.
आदित्य मालपाणी यानं आज संगमनेरमध्ये नवीन कार्यालयाचा शुभारंभ केलेला आहे. हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. मुळात संगमनेरमधला व्यापार व्यवसाय, संगमनेरची इकॉनॉमी हे निश्चितपणे अतिशय गगन भरारी घेणारी अशी आहे आणि त्यामुळे संगमनेरमध्ये फायनान्शियल पोर्टफोलिओ पाहणारे, फायनान्शियल अकाउंटिंग आणि त्या संदर्भात इन्व्हेस्टमेंट्सच्या संदर्भात आपल्याला योग्य ते मार्गदर्शन देणारे असे प्रोफेशनल्स अत्यंत आवश्यक होते आणि आदित्य यानं ते काम आता या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मुंबईमधला मोठा अनुभव पाठीशी त्याच्या आहे, उत्तम शिक्षण आहे आणि दिलीप भाऊंचं मार्गदर्शन आहे. त्यामुळे या संपूर्ण म मला आजच्या या निमित्तानं आमचे आजोबा सोमनाथजी मालपाणी यांचं विशेष आठवण येते, कारण शेअर मार्केटच्या संदर्भातला त्यांचा जो अभ्यास होता तो अद्भुत होता आणि त्यांच्या डोक्यामध्ये फायनान्शियल प्लॅनिंग जे चालायचं ते एक चालतं बोलतं त्या जमान्यातलं कॉम्प्युटर होतं असं मला वाटतं आणि ती परंपरा आज पुन्हा आदित्यनं पुढं नेण्याचं ठरवलेलं आहे आणि मालपाणी इन्व्हेस्टमेंट नावानं हे नवीन कार्यालयात सुरू झालेलं आहे. निश्चितपणे अत्यंत पारदर्शी आणि विश्वासानं आपल्या फंड्सची मॅनेजमेंट कोणाकडे सोपवावी असं असा प्रश्न मनात आला तर त्याचं उत्तर असेल मालपाणी इन्व्हेस्टमेंट, आदित्य मालपाणी. अनिता हीही त्या सगळ्या विषयामध्ये अत्यंत तज्ज्ञ आहे, अनुभवी आहे आणि या दोन्ही युवा व्यक्तिमत्वांनी आज ही नवीन सेवा संगमनेरमध्ये सुरू केलेली आहे. संगमनेरमधली एक जी गरज होती, एक पोकळी होती, ती भरून काढण्याचं काम या निमित्तानं झालं आहे. आज विशेष म्हणजे स्वर्गीय ओंकारनाथजी मालपाणी यांचा अठ्ठ्याऐंशीवा जयंती दिवस आहे. त्यांनी संगमनेरला एक नवी दिशा दिली आणि एकूणच व्यावसायिक वृद्धी कशी करावी या संदर्भात नीतिमत्तेनं आपला व्यवसाय पुढे कसा न्यावा याचा एक आदर्श उभा करून दिला आणि त्या आदर्शांवर चालण्यासाठी आजचा हा शुभ दिवस निवडला गेला आणि आजच्या दिवशी मालपाणी इन्व्हेस्टमेंट या नवीन दालनाचं आज उद्घाटन जे झालं आहे त्याबद्दल अनिता आणि आदित्य या दोघांनाही मनःपूर्वक शुभेच्छा.
याप्रसंगी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, ललिता देवी मालपाणी, रचना भाभी मालपाणी, अनुराधा मालपाणी, गिरीश मालपाणी, राजेंद्र सोमाणी, विवेक कासार, संदीप चोथवे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.